नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची व आनंददायी बातमी आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना मोठी खुशखबर. तर या जिल्ह्यातील एकावन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यात अग्रिम पीक विमा हा जमा होण्याची सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही उर्वरित अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर खरीप हंगामात वेगवेगळ्या जिल्ह्यात हवामानाच्या असमतोलपणेमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर हे नुकसान झाले आहे. तर जिल्ह्यातील तीन लाख सत्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांनी एक रुपयांचा पीक विमा योजनेचा लाभ हा घेतला होता. तर पहिल्या टप्प्यात अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा हा मंजूर झाला आहे. मात्र शहात्तर हजार आठशे तेरा शेतकऱ्यांची रक्कम संबंधित विभागाकडे प्राप्त झाली असून त्यापैकी एकसष्ट हजार आठशे वीस शेतकऱ्यांना सोळा कोटी सत्तर लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतकी रक्कम ही खात्यांवर वर्ग केली आहे. तर मात्र अग्रिमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यांवर वर्ग करण्याचे काम हे स्थलांगतीचेच नेच सुरू असून दुसरा टप्पा कधीच जाहीर होणार व याकडे सर्व शेतकऱ्यांचे हे लक्ष लागले आहे. तर शासनाने एक रुपया पीक विमा योजनाही सुरू केली. तर तीन लाख सत्याहत्तर हजार आठशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांनी एक रुपयांचा पीक विमा योजनेचा लाभ हा घेतला असून एक लाख ब्याण्णव हजार अकरा हेक्टरवरील पिकांना संरक्षण हे दिले होते. मात्र जिल्ह्यातील यंदा पुरेसा पाऊस झाला नाही, तर त्यामुळे खरीप हंगामात पूर्णपणे वाया हे गेले आहे. तर यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्याबाबतचा जिल्हास्तरावर बैठकही झाली होती. तर या दरम्यान जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांनी बावीस कोटी चार लाख अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झाला आहे. तर त्यांपैकी शहात्तर हजार आठशे तेरा शेतकरी हे पात्र झाले आहे. तर या शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी एकोणीस कोटी सदोतीस लाख त्र्याण्णव हजार रक्कम मंजूरही झाली होती. तर ही रक्कम शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी ही दिली जाणार आहे, तर असे देखील ही जाहीर केले होते. परंतु दिवाळीत अग्रिम निधी शेतकऱ्यांच्या खात्यांवर वर्ग झाला नाही. तर दिवाळीनंतर तब्बल एक महिन्यानंतर जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांवर अग्रिम पीक विमा वर्ग करण्याचे काम हे सुरू आहे. तर सध्या एकसष्ट हजार आठशे वीस शेतकऱ्यांच्या खात्यांवर सोळा कोटी सत्तर लाख अठ्ठ्याऐंशी हजार ही रक्कम वर्ग केली आहे. तर चौदा हजार नऊशे त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यांवर दोन कोटी सदुसष्ट हजार पाच इतकी रक्कम ही वर्ग करणे बाकी आहे. तर मित्रांनो, ही उर्वरित रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यांवर ही सु जमा होण्याची सुरुवात होणार आहे. तर पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त पेरणी न झालेल्या शेतकऱ्यांना हे पात्र शेतकरी दहा हजार सातशे सात आहेत. तर संरक्षित रक्कम पाच कोटी सत्तावन्न लाख छत्तीस हजार इतके आहे. तर विमा दिलेले शेतकरी हे आठ आठ हजार सहाशे एकोणचाळीस इतके आहेत. तर संरक्षित रक्कम ही आठ कोटी पासष्ट लाख तीन हजार इतके आहे. तर उर्वरित शेतकरी हे संख्या दोन हजार शहाऐंशी, तर संरक्षित रक्कम ही ब्याण्णव लाख तेहतीस हजार, तर हवामानातील प्रतिकूल परिस्थिती पात्र शेतकरी हे सहासष्ट हजार एकशे सहा, तर असे एकूण संरक्षित रक्कम ही तेरा कोटी साठ लाख सहा हजार इतका आहे. तर विमा दिलेले शेतकरी एकूण त्रेपन्न हजार एकशे एक्क्याऐंशी या शेतकऱ्यांना बारा कोटी पाच लाख पंच्याऐंशी हजार इतकी रक्कम ही वितरित करण्यात आली आहे. तर उर्वरित शेतकऱ्यांची संख्या ही बारा हजार नऊशे पंचवीस आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांना एक कोटी चौ चौऱ्याहत्तर लाख बहात्तर हजार इतकी रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा ही बातमी आहे सांगली जिल्ह्यातील. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विमा संदर्भात व अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.